नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळत असतात. मालिकेत शर्वरी तिचा संसार मोडू नये म्हणून गरोदरपणाचं खोटं नाटक करते. त्यातच आता मालिकेत महत्त्वाचं वळण येणार आहे. मालिकेत शर्वरीला जी बाई मूल दत्तक देणार असते तिच्याविषयी जानकीला संशय येतो. त्यामुळे ती त्या बाईविषयी अधिक माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती बाई गरोदर नसून शर्वरीला फसवत असल्याचं समोर येतं. तर इकडे ऐश्वर्या शर्वरीच्या सासूला चिठ्ठी लिहून शर्वरी गरोदरपणाचं नाटक करत असल्याचं सांगते. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की शर्वरीची सासू सुमित्रासमोर शर्वरी गरोदरपणाचं खोटं नाटक करत होते असं उघड करते. तिची आई तिला यावर जाब विचारत असताना जानकी त्या बाईला घेऊन येते आणि या बाईने फसवल्याचं उघड करते. ती गरोदरही नाही ना ती बाळ देणार होती, तिला फक्त पैसे हवे होते असं ते म्हणते. हे तिला कुणी करायला भाग पडलं हे सुद्धा आता उघड होणार आहे असं ते सांगते. हा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच वैतागलेले पाहायला मिळाले. आम्ही काय वेडे आहोत का? किती कॉपी कराल? त्या पारूमध्येही खोट्या प्रेग्नन्सीचा ड्रामा आणि इथेही. खरं कळून काहीही फायदा होणार नाही, कारण ऐश्वर्याचं सत्य कधीही कोणाला कळणार नाही आणि कळले तरी मतिमंद सारंगला समजणार नाही आणि ऐश्वर्या घरातून बाहेर जाणार नाही. फालतू शो आहे. तरीही ऐश्वर्या मोकळी सुटणार आणि जानकी पुन्हा रडत बसणार. बंद करा तोच तोचपणा, असा कमेंट प्रेक्षकांनी केला आहे. जानकी आता शर्वरीच्या तब्येतीविषयी घरच्यांना सांगणार का? मालिकेत आता काय घडणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली.